मित्रांनो, आपण पाहतो बऱ्याच जणांना पोटाच्या वेगवेगळ्या समस्या जाणवतात. गॅस होणे पोटामध्ये, बऱ्याच जणांचे सकाळी व्यवस्थित पोट साफ होत नाही. तर पोट नेहमी निरोगी ठेवण्यासाठी कोणती काळजी घ्यावी हे खूप महत्त्वपूर्ण आहे. तर ही काळजी घेतल्याने तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास, पोट न साफ होणे हा त्रास जाणवणार नाही, सोबतच गॅसची समस्या जाणवणार नाही. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. मित्रांनो, लक्षात ठेवा, पहिले म्हणजे तुम्हाला थंड पदार्थांचे सेवन अजिबात करायचे नाही, कारण की थंड पदार्थांचे सेवन केल्याने सुद्धा आपल्या पोटामध्ये बिघाड होतो, म्हणजे आपल्याला गॅसची समस्या, पोट साफ न होण्याची समस्या जाणवते. सोबतच जास्त मसालेदार आणि जास्त तेलकट पदार्थांचे सेवन केल्याने सुद्धा पोटाचे आरोग्य बिघडते. त्यामुळे लक्षात ठेवा, पोट नेहमी निरोगी ठेवण्यासाठी जास्त थंड पदार्थांचे सेवन अजिबात करायचे नाही आहे, मसालेदार पदार्थांचे सेवनसुद्धा अजिबात करायचे नाही आहे. नक्कीच मित्रांनो, याने तुमचे पोट नेहमी निरोगी राहण्यासाठी मदत होणार आहे. तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चॅनलवर इतरही खूप सारे घरगुती उपाय, आरोग्यदायी माहितीचे व्हिडिओज आहेत, ते तुम्हाला मिळतील, नक्की ते जाऊन पहा.